नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचे बोलले जात आहेत. ते not reachable असल्यामुळे त्यांनी बैठकीला दांडी मारली असल्यामुळे ते not reachable असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात होत आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये पालकमंत्रीपदासाठी सुरू असलेला संघर्ष कायम आहे. मंगळवारी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीतही याचा परिणाम दिसून आला. रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. सोमवारी त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, परंतु कोणत्याही चर्चेतून त्यांनी नाराजी दूर होऊ शकली नाही. त्यामुळे मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत फारसे निर्णय घेता आले नाहीत असे सांगण्यात येत आहे. नाशिकमधील शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांना पालकमंत्री व्हायचे होते, पण नाशिकचे पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे असलेले भाजपचे गिरीश महाजन यांना देण्यात आले. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदेगट मंत्री भरत गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायचे होते, पण तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र अध्यक्ष अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांची मुलगी मंत्री आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद देण्यात आले. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद आहेत. त्यांच्या या नाराजीमुळे फडणवीस यांनी दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय तुर्तास पुढे ढकलला आहे. पण पालकमंत्री न मिळाल्याने संतप्त झालेले भरत गोगावले हे सुनील तटकरेवर उघडपणे हल्लाबोल करत आहे. मंगळवारी झालेल्या बैठकीमध्ये या वादाचे सावट दिसून आले. बैठकीत अटल सेतूवरील टोल वसुलीसह काही मुद्द्यावरच चर्चा होऊन निर्णय घेता आला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित एकनाथ शिं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित होते. त्यांच्या अनुपस्थितीचे कारण समजलेले नाही. मात्र त्यांच्या अनुपस्थितीची चर्चा दिवसभर मंत्रालयात आणि राजकीय वर्तुळात रंगली होती. शिंदे दिवसभर त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी होते असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे not reachable असल्याची चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात होत आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.